बातमी महत्त्वाची आहे. राज्यातील chitrakathi समाजाची जात पंचायत अधिकृतपणे बरखास्त करण्यात आलाय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जात पंचायत मुठमाती अभियानाअंतर्गत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. नाशिकमध्ये पार पडलेल्या या बैठकीमध्ये समाज बांधवांनी अनेक पुरोगामी निर्णय जाहीर केले. पारंपरिक जात पंचायत व्यवस्थेऐवजी संविधान मान्य न्याय प्रक्रियेचा या बैठकीमध्ये स्वीकार करण्यात आलाय.
या बैठकीला आम्हाला सन्मानपूर्वक या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि या ज्या समाजातील ज्या क्रूर प्रथा आहेत, बालविवाह झालं किंवा मग तुमचं अं, ज- आंतरजातीय विवाह झालं, या सगळ्या गोष्टींना तिलांजली देण्यासाठी, मूठमाती देण्यासाठी आज या ठिकाणी बोलवलं आहे आणि या अभियानाला आमचं पूर्णपणे समर्थन आहे. या देखीलही समर्थन होतं आणि आताही समर्थन आहे. पूर्णपणे या अ, मूठमाती अभियानाला आमचं मनापासून समर्थन आहे आणि आम्ही या स- अभियानाचं मनापासून स्वागत करतो.